नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण 1 जानेवारी 2004 नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ पेन्शनच्या 50% समितीचा अहवाल, लोकसभेतील मोठी बातमी याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये 1 जानेवारी 2004 नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना NPS अंतर्गत पेन्शन दिली जाते. अशा कर्मचाऱ्यांना अनेक दिवसांपासून OPSची मागणी केली जात होती. दबावानंतर केंद्र सरकारने अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन केली होती. मात्र आज तागायत त्याची अंमलबजावणी झाली नाही, काहीही माहिती नाही. अशा परिस्थितीत सरकार NPS बंद करून OPS बहाल करणार का, यावर लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सरकारला कोंडीत पकडण्यात आले. त्यानंतर या सर्व प्रश्नांची उत्तरे सरकारने दिली. क्रमानुसार गोष्टी. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान श्री ए राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की राष्ट्रीय पेन्शन योजनेशी संबंधित मुद्द्यांचा अभ्यास करण्यासाठी आणि त्यासंदर्भात सुधारणा सुचवण्यासाठी वित्त सचिव श्री सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे का, हे सांगण्यास अर्थमंत्र्यांना आनंद वाटेल का? जर होय तर त्याचे तपशील काय आहेत आणि उक्त समितीच्या अहवालाची सद्यस्थिती काय आहे? यावर वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी म्हणाले की लोकसभेत 24/3/2023 रोजी झालेल्या घोषणेच्या अनुषंगाने केंद्र सरकारने वित्त सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. समितीची रचना पुढीलप्रमाणे आहे. वित्त सचिव आणि सचिव खर्च अध्यक्ष, सचिव कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग, कार्मिक मंत्रालय, सार्वजनिक तक्रारी आणि पेन्शन सदस्य, अतिरिक्त सचिव कार्मिक खर्च विभाग, वित्त मंत्रालय सदस्य, अध्यक्ष पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण सदस्य. समितीचा अंतिम अहवाल. या संदर्भातील अहवाल समितीने सरकारला सादर केला आहे की नाही, असा सवालही त्यांनी व्यक्त केला. यावर अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की समितीने आपल्या कामात बरीच प्रगती केली आहे, मात्र अंतिम अहवाल सादर केला नाही. पेन्शन शेवटच्या मूळच्या 50%. पुढे श्री ए राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की सरकार अंशदायी पेन्शन योजनेच्या जागी जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्यास इच्छुक आहे का? यावर अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की सरकार जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्याच्या बाजूने नाही. समितीचा अहवाल आल्यानंतर NPSमध्ये सुधारणा केली जाईल. शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम देण्याची योजना आहे. कर्मचारी. यावर समितीने आपली इच्छाही व्यक्त केली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना. पुढे श्री ए राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की काही राज्य सरकारांनीही त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित केली आहे का आणि तसे असल्यास त्याचे तपशील काय आहेत? यावर अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्य सरकारांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन प्रणाली पुन्हा सुरू करण्याच्या त्यांच्या निर्णयाबाबत केंद्र सरकार आणि PFRDA यांना कळवले आहे, त्यांच्या राज्यांना कळवले आहे. तथापि पंजाब सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये योगदान देणे सुरू ठेवले आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.